सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. महानुभाव पंथ विचारधारा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. या चॅनलच्या माध्यमाने या ठिकाणी आपण स्मृतिस्थळ ग्रंथ निरूपण आपण सर्वजण ऐकत आहोत, श्रवण करत आहोत. या चॅनलला एक एक सत्र आपण ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी, अनुभवण्यासाठी आपण या महानुभाव पंथ विचारधारा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन एक एक सत्र आपण ऐका, श्रवण करा. मागच्या भागामध्ये बघितलं आपण की स्वामींच्या वियोगाने भट्टोबासांना हा विरह संचरला आणि त्या विरहास्तव आचार्य नागदेव हे भानखेडीच्या त्या डोंगरामध्ये देहभान विसरून चालले गेले. तदनंतर महादाईसा त्यांना शोधत शोधत भानखेडीला आल्या आणि आचार्यांना शोधून काढलं आणि त्यांना सावध केलं, भानावर आणलं. सावध केल्यानंतर मग आता महादाईसा नागदेव आचार्यांना श्री प्रभू बाबांच्या सन्निधानामध्ये घेऊन जात आहे. तर ती स्मृती आपण या ठिकाणी बघूया. श्री प्रभू सन्निधानागमन, श्री प्रभू बाबांच्या सन्निधानागमन, सन्निधानामध्ये आचार्य श्री नागदेवांना महादाईसा घेऊन जात आहेत. मग तेथोनी निघाले. मग तेथोनी म्हणजे कुठून निघाले बरं? ना भानखेडेवरून निघाले. भानखेडेवरून आचार्य श्री नागदेव आणि महादाईसा या श्री प्रभू बाबांच्या दर्शनासाठी, भेटीसाठी, श्री प्रभू बाबांच्या सन्निधानासाठी रुद्रपुराच्या दिशेने निघालेले आहे. हळूहळू चालू लागले. हळूहळू, कारण की नागदेव आचार्य हे अशक्त आहेत, त्यांना सावध केलं महादाईसाने. मग हळूहळू तो मार्गक्रमण करत करत रुद्रपुराच्या दिशेने महादाईसा नागदेव आचार्यांना घेऊन चाललेले आहेत. मार्गी चालता लोक ओळखती. मग मार्गी चालत असताना आता भानखेडी या गावातून बाहेर निघत आहेत, मार्गाने चालत आहेत, तर भानखेडी गावातून जात असताना ते लोक ओळखती. जो जनसामान्य भानखेडीचे जे लोक आहेत, जी गुराखीची मुलं आहेत किंवा गावाचे ग्रामस्थ आहेत, ते ओळखती, ते नागदेव आचार्यांना ओळखायचे. तो मग म्हणती ओळखायचे आणि मग म्हणायचे, काय म्हणायचे बरं ते लोक? हा तो नव्हे, हा तो नव्हे का म्हणे, हा तोच आहे ना म्हणे. श्री चक्रधर द्यावो म्हणून हाती भिक्षा मागे, श्री चक्रधर द्यावो म्हणून हाते भिक्षा मागे. भिक्षा मागण्यासाठी गेल्यावर आपण काय करतो, भिक्षा मागतो ना, भिक्षा द्या.
तर नागदेवाचार्य परमेश्वराच्या वियोगामध्ये भिक्षा करायची तर भिक्षा हा शब्द न उच्चारता नागदेवाचार्य काय म्हणायचे, श्री चक्रधर द्याओ, श्री चक्रधर द्याओ, ऐसे आमच्या परमेश्वराच्या नामाचे नागदेवाचार्य उच्चार करायचे आणि लोक आश्चर्य करायचे, अरे भिक्षा देऊ का श्री चक्रधर कुठून देऊ तुम्हाला, हा असा असा बोलायचा ना, हा तो नव्हे, म्हणून ते लोक अशी ओळख सांगत आहेत, ओळख करून देत आहेत. तव महादाईसे म्हणतले, तेवढ्यात महादाईसा ऐकते आणि महादाईसा म्हणते, काय म्हणते बरं, हा देवी विन पिसा झाला असे हो म्हणे, तुम्ही म्हणता बरोबर आहे म्हणे, हा देवाविन वेडा पिसा झाला म्हणे, देवासाठी हा वेडा पिसा झालेला आहे म्हणे. या परी रुद्धपुरासी आले. मग मार्गक्रमण करत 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 कुठं पोचलेले नागदेवाचार्याने महादाईसा, रुद्धपुरासी आले, रुद्धपूर नगरामध्ये आलेले आहे. तव श्री प्रभू गोसावी पाच पिंपळाकडे सकाळीची बीजे केले. तव श्री प्रभू गोसावी, तेवढ्यामध्ये आमचे श्री प्रभू बाबा पाच पिंपळ जे आपण पिवळ तडवली शत्रखात या दिशेने जेव्हा जातो ना तेव्हा रस्त्यातच पाच पिंपळ लागतात, त्या पाच पिंपळाकडे आमचे श्री प्रभू बाबा सकाळी सकाळीच खेळ खेळा करण्यासाठी बीजे केलेले आहे. ते तर खेळत होते, त्या पाच पिंपळां ठिकाणी खेळत होते श्री प्रभू बाबा. तो महादाईसे भटोबा साते घेऊन आली. तेवढ्यामध्येच महादाईसा आचार्य नागदेवांना घेऊन त्या ठिकाणी आलेली आहे. श्री प्रभू देखोणी म्हणतील आणि तेवढ्यामध्ये श्री प्रभू बाबांनी त्यांच्याकडे बघितलं, परमेश्वराची दृष्टी त्यांच्याकडे गेली आणि मग म्हणितले, काय म्हणाले बरं, आओ मेली जाय, आओ मेली जाय म्हणे, असं श्री प्रभू बाबांचं त्रिशुद्धी बोलणं. हे ते नव्हे ती म्हणे, हे ते नव्हे ती म्हणे, कारण की मागच्या स्मृतीमध्ये आपण बघितलं नागदेव आचार्य काय म्हणाले होते, नेनो मा तुझा श्रीप्रभू माहित नाही म्हणे तुझा श्रीप्रभू, माझा देव तो श्री चक्रधरू, म्हणजे तुझ्या श्रीप्रभू बाबांना मी ओळखत नाही म्हणे, माझा देव तो श्री चक्रधरू. म्हणून श्रीप्रभू बाबा या ठिकाणी म्हणत हे ते नव्हे ती म्हणे, हे ते नाहीत म्हणे, हे श्री चांगदेव रावळांचे की हे तर श्री चांगदेव रावळांचे आहेत म्हणे. भट्टोबासा महादायसा थोर दुःख झाले. ते शब्द ऐकून भट्टोबासांना म्हणजे आचार्य नागदेवांना आणि महादायसांना दुःख झालं. श्री प्रभू गोसावी आस्वादिले आणि मग ते दुःख करायला लागल्यावर मग श्री प्रभू बाबांनी त्यांच्यावर कृपा केली, त्यांच्यावर काय केलं, आस्वादिले म्हणजे त्यांचं शांतवन केलं, दुःख करू नका, रडू नका. मेला जाय अस अस म्हणे, ठीक आहे म्हणे, मेला जाय म्हणे, अस म्हणजे राहा राहा म्हणे आमच्याजवळ. मग श्री प्रभू गोसावी यांच्या सन्निधानी 14 वर्षे राहिले, एक नव्हे दोन नव्हे तर जवळजवळ 14 वर्षापर्यंत आमचे नागदेव आचार्य श्री प्रभू बाबांच्या सन्निधानामध्ये राहिले.
माहीम भट्टी आले. मग काही एक दिवसानंतर माहीम भट्टही रुद्रपुराला श्री प्रभूंच्या सन्निधानात आलेले आहे. अवघेची भक्तिजने आली ने एक एक सर्वच भक्तिजन आलेली आहे. सन्निधाना होती, सर्वच भक्तिजन श्री प्रभू बाबांच्या सन्निधानामध्ये होती. दास्य करू लागले आणि मग दास्य करू लागले, सेवा दास्य त्या ठिकाणी करू लागले. ही स्मृती या ठिकाणी संपली. आता आपण दुसरी स्मृती पाहूया. श्री प्रभू प्रवृत्त्यंतरे भट्टोबासा गंगा तीरागमनी तीर नमस्करणे. श्री प्रभू बाबा प्रवृत्त्यंतरे म्हणजे परमेश्वराचं कार्य संपन्न झाल्यानंतर भट्टोबास गंगा तीरागमनी तीर नमस्करणे. ऐसा बहुतेका दिसा वेव्य संवत्सरी माघ मासी विधी चौथीच्या दिसी श्री प्रभू गोसावी प्रवृत्त्यंतर केले. मग असं कितीतरी दिवस श्री प्रभू बाबांनी कुठे तर रुद्रपूर नगरामध्ये राज्य केल्यानंतर दिसा वेव्य संवत्सरी म्हणजे <clears throat> संवत्सरचं जे वेव्य म्हणजे वर्ष आहे, माघ महिन्यामध्ये वद्य चौथीच्या दिवशी श्री प्रभू गोसावी प्रवृत्त्यंतर केले म्हणजे श्री प्रभू बाबांना <clears throat> प्रवृत्ती झाली. आता इथून म्हणजे अवतार कार्य संपवण्याची श्री प्रभू बाबांची प्रवृत्ती झालेली आहे. भट्टोबासा भक्तिजना तोर दुःख झाले की अगोदर श्री चक्रधर प्रभू महाराज आम्हा सर्वांना सोडून उत्तरापंथी विजय केले आणि आता श्री प्रभू बाबांची प्रवृत्ती झाली, अवतार कार्य श्री प्रभू बाबांनी संपवलं आणि श्री प्रभू बाबाही आम्हाला सोडून गेले. मग तेनीची दुःखे भट्टोबास गंगा तीरासी आले. त्या संपूर्ण दुःखा, कारण की श्री आमचे सर्वज्ञही सोडून गेले आणि आता श्री प्रभू बाबाही सोडून गेले, म्हणून भक्तजनांवर तो संपूर्ण परिवारावर दुःखाचा डोंगरच कोसळला. आणि त्या दुःखामध्ये कोण भट्टोबास गंगा तीरासी आले, गंगा तीर नमस्कार करण्यासाठी आलेले आहे. सरेसे लक्ष्मींदर बा, मग कोण कोण होतं बरं नागदेवाचार्यांच्या सोबत? लक्ष्मंदर भट्ट, बाही देवबा, महादाईसे, कोथडोबा कोथडोबा, पोमाईसे, सादाईसे, मुख्य आनकई आणि आणखी भक्तिजन कोणासोबत होते? आचार्य नागदेवांसोबत होते. म्हणजे जवळजवळ हा 700-500चा गुरुकुळ आहे, याच्यातले बरेचसे हे जे साधनवंत होते, हे जे आचार्य होते, हे आचार्यांसोबत आलेले होते. ऐसे रावस गावापासून डोमे ग्रामावेरी थडी नमस्करिली. मग कसे नमस्कार केला? गंगातीराला कसे आले? रामसगावला आले आणि रामसगावापासून तो डोमे ग्रामापर्यंत जी गोदावरी नदीची थडी आहे ती थडी नमस्कार करीत करीत ते आलेले आहे.
प्रतिष्ठाना पंचरातली घातली. मग रामसगावापासून तर पैठणपर्यंत आले आणि पैठणला 5 रात्र त्या ठिकाणी मुक्काम आचार्यांनी केलेला आहे परिवारासमवेत. अवघे नगर सव्वे घालूनी नमस्करिले. अवघे नगर म्हणजे पैठण नगर, सव्वे घालूनी म्हणजे उजव्या बाजूनी, म्हणजे जवळ आपण असं समजावं की प्रदक्षिणा घालून अवघे नगर म्हणजे पैठण नगर ते नमस्करिले, नमस्कार केलेला आहे. वृद्धा संगमा जोगेश्वरी उनी खडकाळी आले. आता वृद्धा संगम आणि जोगेश्वरी म्हणजे खडकुलीला जो प्रदेश आहे, जे आजूबाजूची गावं आहेत, म्हणजे वृद्धा संगमा जोगेश्वरी उनी खडकाळी आले, खडकोलीला आलेले आहे. मग पेहरा संगमा प्रवरा संगम नेऊर गावाहून छिन्न पापासी आले. नेऊर गावाहून छिन्न पापी म्हणजे छिन्नस्थळीकडं, पाप छिन्न भिन्न करणारी छिन्नस्थळी, दुःख नाश करणारी छिन्नस्थळी, त्या नेऊर गावाहून छिन्न पापासी आले. छिन्नस्थळी मुख्य सकळ स्थाने नमस्करिली. छिन्नस्थळी आणि जे काही छिन्नस्थळीच्या आजूबाजूचे जे सगळे स्थाने आहेत ते सर्व स्थान मुख्य करून नमस्करिले, नमस्कार केलेला आहे नागदेवाचार्यांनी. छिन्नस्थळी येसी नाविक बैसले आणि आसन छिन्नस्थळीजवळ नाविक बैसले. थोडा वेळपर्यंत त्या ठिकाणी नागदेवाचार्य स्मरण करत बसले. मग निघाले, मग तेथून आचार्य श्री निघालेले आहे आणि येथून मग आचार्य राजमठाकडे गावामध्ये डोमे ग्रामामध्ये आचार्य भक्तिजनांसमेत गेलेले आहे. आता हे सत्र आपण पुढच्या म्हणजे चौथ्या भागामध्ये बघूया. आजचं हे तिसरं सत्र या ठिकाणी संपन्न झालं. पुन्हा आपण पुढच्या भागात लवकरात लवकर भेटूया. पुन्हा आपण आचार्यांच्या स्मृती अनुभवूया. या ठिकाणी या सत्राला या ठिकाणी मी विराम देतो. आणि हां, आपण सबस्क्राईब करणे विसरू नका, अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे या स्मृतिस्थळ ग्रंथाच्या एक एक स्मृती आपण अनुभवा, श्रवण करा अशी तुम्हा सर्वांना विनंती करतो. आणि या आजच्या तिसऱ्या सत्राला या ठिकाणी मी विराम देतो. जय श्री चक्रधर, जय मानव. दंडवत प्रणाम.